बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पश्चिम बंगालच्या बिरभूम जिल्ह्यातील सफिकुल इस्लाम उर्फ रोज या मानसिक आजाराने त्रस्त तरुणाचे तब्बल बारा वर्षांनी आपल्या कुटुंबाशी हृदयस्पर्शी पुनर्मिलन झाले. सविता आश्रम, पणदूर, तालुका कुडाळ येथे राहणाऱ्या या तरुणाचा आपल्या कुटुंबियांशी बारा वर्षानंतर व्हिडिओ कॉलवर पहिला संवाद झाला, तेव्हा उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. जीवनानंद संस्थेचे अध्यक्ष संदीप परब यांनी गुगल यंत्रणेचे यासाठी मनपूर्वक आभार मानले आहेत. बारा वर्षांपूर्वी मानसिक अस्थैर्याच्या अवस्थेत सफिकुल पश्चिम बंगालमधील आपल्या गावातून मुक्काम हरीसपूर, पोस्ट भीमपूर, तालुका मुराराई, जिल्हा बीरभूम येथून हरवला होता. अनेक वर्ष तो कुठे राहिला, कसा राहिला याचा पत्ता नव्हता. पाच महिन्यांपूर्वी त्यास कुडाळ पोलीस स्टेशनच्या मदतीने जीवनानंद संस्थेच्या पणदूर, तालुका कुडाळ येथील सविता आश्रममध्ये दाखल करण्यात आले. तिथून पुढची गोष्ट म्हणजे श्रद्धा, सेवा आणि आधुनिक तंत्रज्ञानाची जुळलेली शृंखला. संस्थेचे विश्वस्त किसन चौरे यांनी सलग पाच महिने त्याच्याशी प्रेमाने संवाद साधत त्याचे मूळ शोधण्याचा प्रयत्न केला. बंगाली भाषेतील त्याच्या हळू आवाजात अस्पष्ट संवादातून धागेदोरे मिळवत त्यांनी गुगलच्या सहाय्याने त्याचे गाव, जिल्हा आणि कुटुंबीय शोधून काढले. या शोध मोहिमेत बिरभूम जिल्हा नियंत्रण कक्षासह पायकोर, इस्लामा बाजार, मुराराई पोलीस स्टेशन व स्थानिक ग्रामपंचायत प्रतिनिधींसह सविता आश्रमातील देवी सावंत, विजया व आशिष कांबळी, निशा चव्हाण, सोनाली साटम व आश्रमाचे सेवा कार्यकर्त्यांची अत्यंत मोलाची मदत केली. आणि अखेर एक दिवस असा उजाडला जेव्हा सफिकुलचा आपल्या भावाशी व्हिडिओ कॉलद्वारे पहिला संवाद झाला. त्याचा भाऊ अजहारुल इस्लाम उर्फ राणा आणि एक नातलग खास पश्चिम बंगालहून आले आणि त्यांनी आपल्या ताब्यात त्यास घेतले. आश्रमातील सर्व सेवकांच्या उपस्थितीत हे भावनिक पुनर्मिलन घडले. सविता आश्रम आणि जीवनानंद संस्थेच्या सेवाभावी कार्याची ही एक जिवंत साक्ष आहे, जिथे माणुसकीच्या नात्यांना प्रेम, संयम आणि तंत्रज्ञान यांची साथ लाभते. ही घटना केवळ एका कुटुंबाच्या पुनर्मिलनाची नाही, तर सेवाभावी, चिकाटी आणि निखळ माणुसकीच्या विजयाची आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.